राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर अख्ख्या महाराष्ट्रात तालुका लेवलला नाही पण जिल्हा लेवलला एक बालेवाडीसारखं पुण्यातलं एखादं क्रीडा संकुल सोडलं की जे शासनाच्या मालकीचं आहे, पण अन्यत्र खाजगी अशा ठिकाणी अशा प्रकारची क्रीडा सुविधा फक्त एकमेव सांगोला विद्या मंदिरच्याच पटांगणावरती पाहायला मिळतं. मग कुणाला बरं वाटणार नाही मला सांगा. आज पैसे संस्थेचे अडकलेले आहेत, परंतु फेडरेशनच्या अधिकाऱ्यांच्याकडून ज्यावेळेला आमच्या सारख्यांचे कौतुक होतं त्यावेळेला अतिशय आनंद होतो. अशा या सुसज्ज पटांगणावरती या वर्षीचे राष्ट्रीय सामने आम्ही भरवतो आहोत. फेडरेशनचं याला मान्यता असते आणि यावेळेला आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडला की अरुण अण्णांना
चालवले, नॉनस्टॉप चालवले आणि म्हणजे देश लेवलच्या स्पर्धा जे कुठेही कमी पडली नाहीत आणि इथून पुढचं चांगल्याच चालवतील. आणि कॉलेज त्यानं त्यांच्या वडिलांच्या तत्वासनी बापूसाहेब झपकेच्या नावानं 44 चालवलेलं आहे. चांगलं मोठं कॉलेज आहे. त्यांची जी जी कॉलेज चांगली त्यांनी चालवली. असंच त्यांना देशाच्या वडिलांनी देशसेवेत जसं झोकून दिलं तसे शिक्षणात त्यांनी ज्या त्यांनी येऊन झोकून द्यावं आमची अपेक्षा आहे आणि देतील याचे मला खात्री आहे.
वर्य बापूसाहेब झपके साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त मागच्या 44 वर्षापासून या विद्यामंदिरच्या पटांगणामध्ये बास्केटबॉलच्या राज्यस्तरीय स्पर्धा व्हायच्या. मागच्या काही वर्षांपासून राज्याच्या बाहेरून सुद्धा टीम येतात. आज केरळची टीम आलेली आहे, हैदराबादची टीम येते, विजापूरची आणि गुलबर्ग्याची टीम येते. ज्या पद्धतीनं बालेवाडीच्या ठिकाणी एक इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम बनवलेलं आहे, त्याच प्रतीचा गेम आणि त्याच प्रतीचं स्टेडियम सांगोला शहराच्या ठिकाणी झपके सरांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेने उभा केलेला आहे. आणि निश्चितपणे माझ्यासारख्या तरुणाला आनंद होतोय की जो खेळ पाश्चिमात्य देशामध्ये खेळला जातो, ज्या या बास्केटबॉलचे खेळाडू जगामध्ये सर्वात श्रीमंत खेळाडू म्हणून जॉर्डनसारखे गणले जातात आणि तशा पद्धतीचा खेळ या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये झपके सरांच्या संस्थेच्या माध्यमातून इथल्या खेळाडूंमध्ये चांगल्या पद्धतीनं ते वातावरण तयार केलं जाते. या स्पर्धेला आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आज वैश आहे की या खेळासाठी रेफरी म्हणून इंटरनॅशनल लेवलला जे काम करतात ते रेफरीसुद्धा आलेले आहेत.
जे बास्केटबॉल असोसिएशन आहे त्याचे सचिव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे असोसिएशनचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सांगोला शहरामध्ये एक इंटरनॅशनल लेवलची गेम होत असताना आमच्या तालुक्यातल्या सर्वांना आनंद होतोय आणि निश्चितपणे भविष्यकाळामध्ये हे स्टेडियम अजून चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी स्पर्धा भरवेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. परत एकदा आम्हा सर्वांकडून या खेळाच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
बास्केटबॉलच्या राज्यस्तरीय स्पर्धा इथं संपन्न होत आहे. गेली 20-25 वर्ष झालं इथं स्टेट लेवल स्पर्धा होत होतं. ह्यावर्षी एक वेगळा उपक्रम झाला. ह्यावेळी केरळ, कर्नाटक, आंध्रा अशा वेगवेगळ्या राज्यातून या स्पर्धेसाठी संघ इथं उपस्थित झालेले आहे. त्यामुळे ही राष्ट्रीय स्तराची स्पर्धा झाली असं म्हणलं तर फारसं वावगं होणार नाही. आणि ह्या संघामध्ये आपण गेले 5-6 वर्ष झालं 24 संघांना प्रवेश देतो, लीग कम नॉकआउट पद्धतीने स्पर्धा घेतो. आणि गेल्या वर्षीपासून आपण मास्टर्स म्हणजे जे ह्या ग्राउंडवर खेळून गेलेले खेळाडू आहेत 50 वर्षापूर्वी, त्या खेळाडूंच्याही गेल्या वर्षी आपण स्पर्धा चालू केल्या आहेत. त्याही स्पर्धा ह्या वर्षी होणार आहेत. त्या शनिवार आणि रविवार ह्या दिवशी होतील. त्यामध्ये कोल्हापूर विद्यापीठाअंतर्गत जे 4 संघ असायचे त्या पद्धतीने आपण 4 संघ बोलवले, त्यांच्यामध्ये सुपर लीगचे सामने खेळवले जातील. आणि ते एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. जुन्या खेळाडूंना हा ग्राउंड खेळण्याचा आनंद मिळत आहे. कारण ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळी मडकोट होतं, मडकोटचं टारकोट झालं, टारकोटचं सिमेंट कोट झालं, सिमेंट कोटचं आज इंडोर झालं. म्हणजे माझ्या स्वप्नातलं हे इंडोर आज तयार झालेलं आहे. उत्तरोत्तर ह्या खेळाची प्रगती होतच जाणार आहे. ही प्रगती करत असताना मी एकटा याच्या ही नाही, माझ्यासोबत विश्व झपके आहेत, आमचे सोलापूर जिल्ह्याचे शफी सर आहेत, शत्रुघ्न गोखले आहेत आणि इथला पूर्ण संस्था स्टाफ आणि सांगोला तालुका बास्केटबॉल असोसिएशन सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या सहकार्यातून.
Thank you. पहले सबसे पहले thanks बोलना चाहता हूँ, धन्यवाद बोलना चाहता हूँ. मेरा नाम सीजो फ्रॉम केरला. मैं केरला से बास्केटबॉल टीम लेके आया इधर. मेरा पहले एक्सपीरियंस है, बहुत अच्छा लगा ये ग्राउंड देख के, इधर का स्टाफ का कोऑपरेशन, कोऑर्डिनेशन, बच्चों का कुछ सभी देख के मेरे को बहुत अच्छा लगा और मेरा टीम भी.
खेळाडू आणि राज्य संघटनेचा सचिव या नात्याने मी हे सांगू इच्छितो की तालुका लेव्हलवर सांगोल्यासारख्या तालुक्याला हे जे भव्य असं एक स्वरूप इथे प्राप्त झालेलं आहे, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही. हे मी माझ्या कारकिर्दीत इतक्या वर्षांमध्ये जे बास्केटबॉल मी खेळलो आणि बघितलं, त्यामध्ये 2 इंडोर स्टेडियम हे या ठिकाणी कार्यरत आज होत आहेत आणि याचा मला फार आनंद आहे. गेले 44 वर्ष ही स्पर्धा या ठिकाणी अविरतपणे चालू आहे. करोनाच्या काळात 1-2 वर्षाचा अपवाद सोडता मागे आम्ही या ठिकाणी राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धा सुद्धा आयोजित केली होती. त्याचंही उत्कृष्ट आयोजन या सांगोल्यात करण्यात आलं होतं. मी यासाठी संस्थेचे अध्यक्ष झपके सर, या तालुका संघटनेचे सचिव प्रशांत मस्के आणि या शाळेचा संपूर्ण स्टाफ यांचा मी आभारी आहे की त्यांनी एवढ्या वर्षांपासून सातत्याने ही स्पर्धा या ठिकाणी ते घेत आले आहे आणि महाराष्ट्रातील बास्केटबॉलसाठी आणि एकंदरीतच देशातील बास्केटबॉलसाठी हा एक गौरवास्पद क्षण आहे.